देवांना दररोज स्नान घालता का? कदाचित म्हणूनच पूजेचे योग्य फळ मिळत नाही आणि घरात दोष निर्माण होतात. देवपूजेचे हे महत्त्वाचे नियम जाणून घ्या. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये देवाची दररोज पूजा केली जाणे हे अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. प्रत्येक भक्त आपल्या श्रद्धेने आणि भावनेने देवाची आराधना करतो. परंतु अनेक वेळा असे आढळते की लोक रोज पूजाअर्चा करूनही त्यांना अपेक्षित फळ मिळत नाही. अनेकांच्या घरात अडचणी, दोष किंवा मनःशांतीचा अभाव जाणवतो. मग प्रश्न असा पडतो की देवपूजा करूनही फळ का मिळत नाही? तर यामागे कारण असते काही सूक्ष्म पण अतिशय महत्त्वाचे नियम, जे आपण नकळत मोडत असतो. या नियमांचे पालन केल्यास देवपूजेचे संपूर्ण फळ मिळते आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. चला तर जाणून घेऊया देवपूजेतील काही अशा महत्त्वाच्या गोष्टी, ज्या अनेकदा दुर्लक्षित राहतात. आपण दररोज देवांना आंघोळ घालतो, फुले अर्पण करतो, दिवा लावतो, मंत्र म्हणतो, परंतु या सर्वात काही चुका आपल्या नकळत घडतात. बऱ्याच जणांकडे ही पूजा पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या पद्धतीने केली जाते. आईवडील किंवा आजीआजोबांकडून शिकलेली असते. जमलं तसं केलं तरी देव खुश होतात असं अनेकदा म्हटलं जातं. पण खरं सांगायचं झालं तर जर पूजेचा पूर्ण परिणाम हवा असेल तर त्यामागचे नियम आणि शास्त्र समजून घेणं गरजेचं आहे. देवपूजा ही फक्त परंपरेने करायची गोष्ट नाही, तर ती शुद्ध भावनेने आणि योग्य पद्धतीने केली गेली पाहिजे. सर्वप्रथम देवपूजा सुरू करण्यापूर्वी आपण दिवा लावायला विसरतो. अनेक लोक पूजा आटोपून झाल्यावर दिवा आणि अगरबत्ती लावतात, पण हे पूर्णपणे चुकीचे आहे. देवपूजा करताना सर्वात आधी दिवा लावला पाहिजे, कारण दिवा म्हणजे अग्नीचा साक्षीदार. कोणतीही पूजा अग्नीच्या साक्षीने केली गेली पाहिजे असे शास्त्र सांगते. दिवा म्हणजे सकारात्मकतेचा आणि प्रकाशाचा प्रतीक आहे. त्यामुळे पूजेच्या प्रारंभीच दिवा लावल्याने वातावरण शुद्ध होतं आणि ऊर्जा निर्माण होते. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे देवपूजा करताना बसण्याची जागा. अनेक जण पूजेच्या वेळी जमिनीवर बसतात, पण हे टाळावे, कारण जमिनीवर बसल्यास शरीरातील ऊर्जा थेट जमिनीत शोषली जाते आणि पूजेची कंपनशक्ती कमी होते. त्यामुळे पूजेच्या वेळी एका चटईवर, आसनावर किंवा पाटावर बसणे आवश्यक आहे. हे केवळ धार्मिकच नाही, तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचे आहे.
देवांना आंघोळ घालणे हा पूजेचा एक अतिशय पवित्र आणि सूक्ष्म भाग आहे. अनेक लोक सर्व देवतांना एका भांड्यात ठेवून एकत्र पाणी ओततात, पण हे मोठं चूक आहे. जसं आपण माणसं एकत्र आंघोळ करत नाही, तसंच देवांनाही एकत्र आंघोळ घालू नये. प्रत्येक देवाला स्वतंत्रपणे आंघोळ घालावी. एका भांड्यात स्वच्छ पाणी घ्यावे. तांब्याच्या पेल्यातून उजव्या हाताने पाणी घेऊन प्रत्येक मूर्तीवर हलक्या हाताने ओतावे. मूर्ती धुतल्यानंतर ती स्वच्छ कपड्यावर ठेवावी. ही प्रक्रिया शांततेने आणि भक्तिभावाने केली पाहिजे. देवांना आंघोळ घातलेलं पाणी ही अतिशय पवित्र गोष्ट असते. हे पाणी रस्त्यावर, वॉशबेसिनमध्ये किंवा नाल्यात ओतणे हे मोठं पाप मानलं जातं, कारण त्या पाण्यात देवतांच्या स्पर्शाने निर्माण झालेली सकारात्मक ऊर्जा असते. त्यामुळे हे पाणी झाडाच्या मुळाशी ओतावं किंवा घरातील फुलझाडांना टाकावं. जर झाडं उपलब्ध नसतील तर जवळच्या परिसरात मोठ्या झाडाच्या बुडाशी हे पाणी अर्पण करावं. असे केल्याने देवपूजेचा पवित्रपणा टिकतो आणि निसर्गालाही आदर दिला जातो. एक आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवांना आंघोळ घातल्यानंतर तुळशीला तेच पाणी घालणे. अनेक घरात असे दिसते की देवांच्या स्नानाचे पाणी तुळशीला अर्पण केले जाते, पण हे टाळावे. कारण तुळस ही स्वतः देवी आहे, लक्ष्मीचे स्वरूप आहे. त्यामुळे देवांच्या स्नानाचे पाणी तुळशीला घालणे हे धार्मिकदृष्ट्या चुकीचे मानले जाते. देवपूजेसाठी वापरले जाणारे पाणीही ताजे आणि शुद्ध असले पाहिजे. काहीजण सकाळी उठण्याआधीच पाणी भरून ठेवतात आणि नंतर तेच पूजेसाठी वापरतात, पण हे अयोग्य आहे. पूजेसाठी नेहमी आंघोळ करून, स्वच्छ कपडे परिधान करून, ताजे आणि शुद्ध पाणी घ्यावे, कारण देवपूजेत पाण्याचा संबंध पवित्रतेशी असतो. देवपूजा करताना मन शुद्ध, विचार शांत आणि भावना भक्तिभावाने भरलेली असावी. पूजा करताना घाईगडबड किंवा मनात नकारात्मक विचार असतील तर त्याचा परिणाम पूजेत होतो. देवपूजा ही केवळ कृती नसून एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे जी तुमच्या आत्म्याला शांती आणि सकारात्मक ऊर्जा देते. त्यामुळे पूजा करताना संपूर्ण लक्ष देवावर केंद्रित असले पाहिजे. अनेकांच्या घरात पूजा नियमितपणे केली जाते, तरीही त्यांना सुखशांतीचा अनुभव येत नाही. याचं कारण म्हणजे या सूक्ष्म चुका. दिवा शेवटी लावणे, जमिनीवर बसणे, सर्व देवांना एकत्र आंघोळ घालणे, स्नानाचे पाणी चुकीच्या ठिकाणी ओतणे किंवा तुळशीला ते पाणी अर्पण करणे, या सर्व छोट्या पण महत्त्वाच्या चुका पूजेचं फळ कमी करतात.
जर आपण या चुका सुधारल्या आणि शास्त्र सांगितलेल्या पद्धतीने देवपूजा केली तर नक्कीच देवप्रसाद आणि पूजेचं फळ आपल्याला संपूर्ण प्राप्त होतं. आपल्या घरात आनंद, आरोग्य आणि समाधानाचं वातावरण निर्माण होतं. देवपूजा ही केवळ परंपरा नाही, ती एक साधना आहे, जी आपण श्रद्धेने आणि नियमपूर्वक केली तर तिचा परिणाम अमूल्य असतो. म्हणून मित्रांनो, उद्यापासून देवपूजा करताना या गोष्टी लक्षात ठेवा. सर्वप्रथम दिवा लावा, स्वच्छ आसनावर बसा, ताजं पाणी वापरा, प्रत्येक देवाला स्वतंत्र आंघोळ घाला आणि स्नानाचं पाणी पवित्र ठिकाणी विसर्जित करा. या सोप्या पण महत्त्वाच्या नियमांचं पालन केल्यास तुमच्या पूजेचं फळ नक्कीच वाढेल. घरातील दोष नाहीसे होतील आणि देवकृपेचा आशीर्वाद तुमच्या आयुष्यात सदैव राहील.